आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शिंदखेडा शहरातील मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भगवा चौक या दरम्यान रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. सदर रस्त्यावर सर्वाधिक वर्दळ असल्यानं रस्त्याची झालेली दुर्दशा हा मोठा गंभीर प्रश्न आहे. त्या रस्त्यावर वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याची चर्चा नागरिकांमधून होतीये. रस्त्याच्या मध्यभागी लोखंडी सळी बाहेर निघाल्यामुळे दुचाकीस्वारांचे टायर त्या सळीमध्ये अडकून मोठा अपघात होऊ शकतो. या रस्त्याच्या काही अंतरावर तहसील कार्यालय असल्यामुळे शिंदखेडा तालुक्यातील खेडोपाड्यावरून पुरुष आणि महिला विविध कामांसाठी येतात. तसेच कार्यालयातील अधिकारी वर्ग आणि कर्मचारी वर्ग याच रस्त्याने ये जा करत असतात. सदर रस्त्यावर दवाखाने असून दवाखान्यापर्यंत रुग्णांना नेण्यासाठी नातेवाईकांना तारेवरची कसरत करावी लागते. खड्डे बुजवण्याकामी हयगय करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करावी अशा मागणीचा सूर जनतेतून निघत आहे. शिंदखेडा शहरातील सार्वजनिक बांधकाम उपविभाग, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवावेत, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय. याच रस्त्यावर पल्लवी जनरल स्टोअर समोर भले मोठे खड्डे असून त्यात पाणी साचलंय. त्यामुळे वेगाने येणाऱ्या वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नसल्यानं खड्ड्यात वाहन जोरात आदळते. त्यामुळे खड्ड्यातील पाणी रस्त्यालगत असलेल्या दुकानदारांनी पायी चालणाऱ्या नागरिकांवर उडत असल्यानं त्यांची चांगलीच कुचंबणा होत आहे. म्हणून तात्पुरती डागडुजी न करता कायमस्वरूपी उपाय करावेत. तसेच काही दिवसांनी गणेशोत्सवास प्रारंभ होणार असून गणेशोत्सवापूर्वी शिंदखेडा शहरातील गणपती बाप्पांचं आगमन आणि विसर्जन रस्ते खड्डे मुक्त करण्यात यावे अशा मागणीचा सूर जनतेतून निघत आहे. शिंदखेडा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी सूर्यवंशी यांची बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर उपविभागीय अधिकारी म्हणून अजय पवार नव्यानं रुजू झाले. ते या रस्त्याकडे लक्ष देतील अशी अपेक्षा व्यक्त होती आहे. आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.